आशा, ए आशा, बाहेर ये लवकर. आशा आतून ओरडून बोलली. जया, काय झालं ग? सकाळ सकाळ अशी ओरडत का आलीस? आशा आणि तिचा नवरा दोघेही जयाचा आवाज ऐकून धावतच बाहेर आले. जया ही आशा आणि अचू या दोघींनाही ओळखणारी गावातील एक बाई. अगं तुझी सखी, तुझी खास मैत्रीण अर्चना, तिने काय केलं बघ, आत्महत्या केली बघ तिने, स्वतःला संपवलं. जया सांगू लागली. काय सांगतेस, काय केलं अर्चनाने? आशा रडून बोलली. तिने विष पिऊन स्वतःला संपवलं बघ. वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी असं का करावं तिने? जया बोलली. दोन दिवसापूर्वीच तर मला भेटली होती अर्चा, गप्प गप्प होती. मी विचारलं पण तिला, काय झालं, तू शांत का आहेस, तर काहीच बोलली नाही बघ. असं बोलतच रडत रडत आशा आणि जयाने अर्चाच्या घराकडे धाव घेतली. दहा मिनिटाचं अंतर त्या दोघींनी धावत रडत रडत पाच मिनिटात पार केलं. आशाचा नवरा पण त्यांच्या पाठोपाठ तिथे पोहोचला. आशा अचू अचू असं ओरडतच अर्चाच्या घराजवळ पोहोचली. घराबाहेर लोकांची खूप गर्दी जमली होती. आजूबाजूच्या बायका आशाला सांगू लागल्या, दोन दिवस झाले अर्चाच्या घराचा दरवाजा आतून बंद होता, पण आम्ही म्हटलं घरात दोघेच मायलेक आहेत तर जेवून लवकर झोपत असतील, आराम करत असतील आणि त्यांच्या सुनेला जास्त चौकशी केलेली आवडत नसल्याने आम्ही त्यांच्या घराजवळ जास्त फिरकत नाही. मोठा मुलगा, सून, नातवंड चार दिवसांसाठी बाहेर पिकनिकला गेले आहेत. त्यामुळे आम्हाला वाटलं की छोटा मुलगा आणि अर्चा दोघेच आहेत घरी, त्यामुळे आवाज नाही जास्त. सून असली की बरेचदा भांडणाचा आवाज येत असे. आज सकाळी इथून जवळूनच जाणाऱ्या एका गावातल्याच माणसाला यांच्या घरातून दुर्गंधी येऊ लागली आणि त्याने मग आजूबाजूला येऊन सांगितले. म्हणून आम्ही दरवाजा ठोठावला तर कोणीच दरवाजा उघडेना. मग आम्ही खिडकी उघडते का पाहिले तर जराशी खिडकी उघडली, त्यातून दिसलं की छोटा मुलगा रमेश जमिनीवर पडला आहे आणि अर्चा बेडवर निपचिप पडली आहे. आम्ही लगेचच पोलिसांना कळवलं. पोलीस आले, त्यांनी दरवाजा तोडला तर आत जाऊन बघितलं तर अचू आणि रमेश दोघांनी विष पिऊन आत्महत्या केली आहे. मोठा मुलगा आणि सून फिरायला गेलेत चार दिवसांसाठी. पोलिसांनी त्यांना फोन करून कळवलं आहे, ते येण्यासाठी निघाले आहेत. आशा आणि अर्चना एकाच शाळेत शिकलेल्या मैत्रिणी, लहानपणापासूनच्या खास मैत्रिणी ह्या दोघी. कायमचं एकमेकींची सुख दुःख एकमेकीला सांगत असत. दोघीही एकमेकीपासून काहीही लपवत नसत. आजवरच्या अर्चाच्या जीवनात असंख्य अडचणी आल्या, पण त्या सगळ्यात तिला आशाने भक्कम आधार दिला होता. ती जिथे जिथे खचली तिथे तिथे आशा तिलाही सुद्धा वेळ निघून जाईल अगं असं कायम समजावत असे.
अर्चूला सुद्धा आशाचा खूप आधार वाटत असे. आशाचं सासर तिने प्रेमविवाह केल्यामुळे त्याच गावात होतं आणि अचू नाईलाजाने लग्नानंतर पुन्हा नवऱ्यासोबत माहेरी आली. त्यामुळे ह्या दोन घनिष्ठ मैत्रिणींची कधीच ताटातूट झाली नाही. लहानपणापासून ह्या दोघींच्या घरचेही एकमेकांशी खूप छान नातं ठेवून राहिले. आशाच्या आणि अर्चनाच्या माहेरची माणसं एकमेकांना सण समारंभ असला की आवर्जून बोलावत असत. दोघींच्या घरच्या परिस्थितीमध्ये बरीच तफावत होती, पण ती तफावत ह्या दोघींच्या नात्यात कधीच आड आली नाही. अर्चना खूप श्रीमंत तर आशाच्या घरची आर्थिक स्थिती मध्यमवर्गीय होती. आशाचे वडील रिक्षा चालवायचे आणि आई हॉस्पिटलमध्ये आईचं काम करत असे. आशा, उषा, निशा अशा त्यांना तीन मुली होत्या. अर्चनाच्या घरची परिस्थिती खूप श्रीमंत होती. घरी मोठ्या प्रमाणात दूध दुभतं होतं. वडील कोर्टात कामाला होते. ह्या दोन बहिणी आणि एक भाऊ आणि आजी आजोबा असं कुटुंब होतं. आई गृहिणी होती, पण शिवणकामात खूप हुशार होती. त्यामुळे ती घरातूनच ब्लाऊज शिवण्याचे काम करीत असे. गावातल्या सगळ्या बायकांचे ब्लाऊज तीच शिवून देत असे. अर्चना आणि रमा अशा दोन मुली आणि अशोक ह्या दोघींचा भाऊ असं सुखी कुटुंब होतं. अर्चना आणि रमा एकाच शाळेत जात असत. आशा आणि अर्चना लहानपणापासून एकाच वर्गात होत्या. दोघी कायम एकमेकींच्या घरी अभ्यासाला जात असत. अर्चना, आशा, रमा, आशाच्या अजून दोन बहिणी असे सगळे मिळून एकत्र खेळत असत. असेच दिवस जात असतात. त्या काळी मुलींची लग्न लवकर होत असत. त्यानुसार दहावी झाल्यावर अर्चना घरात मोठी म्हणून तिचं लग्न ठरवण्यात आलं. अर्चना दहावी झाल्यावरच घरात सर्वांना ती मोठी असल्यामुळे तिच्या लग्नाचे वेध लागले आणि मग तिच्या बाबांच्या ओळखीतून एक साताराचे स्थळ सांगून आले. मुलाचं घर खूप मोठं होतं. घराच्या खालच्या भागात त्यांचं एक नाश्ता आणि जेवण छोटंसं हॉटेल होतं. तो आणि त्याची आई ते हॉटेल सांभाळत असत. हॉटेलच्या वरती त्यांचं घर होतं. आई आणि मुलगा एवढंच छोटं कुटुंब होतं. मुलाच्या दोन बहिणींची लग्न झालेली होती. त्याचे वडील लहानपणीच एका अपघातात वारले होते. सगळं व्यवस्थित वाटल्यावर अर्चनाच्या वडिलांनी लग्न ठरवलं. पुढच्या महिन्यात साखरपुडा आणि तीन महिन्याची लग्न असा सगळा कार्यक्रम ठरला. साखरपुडा अर्चनाच्या घरी होणार होता आणि लग्नसुद्धा त्यांच्याच गावातल्या एका मंगल कार्यालयातच करायचं असं ठरलं आणि मुलाकडच्यांनी ही त्याला हो म्हटले. कारण अर्चनाचे वडील म्हणाले, आमची पाहुणे मंडळी जास्त आहेत, त्यामुळे आमच्या गावात कार्यालय असले तर सर्व नातेवाईकांना बरं पडेल. त्यामुळे मग सर्व हो म्हणाले.
नवरा मुलगा अजित दिसायला सावळा असला तरी सुंदर आणि देखणा होता. त्याला अर्चना पसंत पडली होती. लग्नाचा बस्ता आणि सोने खरेदीसाठी दोन्ही कडची मंडळी बाजारात गेली. साड्या खरेदी केल्या. नवऱ्या मुलाला सूट घेण्यात आला. साखरपुडा छान पार पडला. आता सर्वांना लग्नाचे वेध लागले होते आणि बघता बघता लग्नाला आठ दिवस उरले. गावात असलेलं लग्नघर सजवण्यात आले. घराच्या अंगणात लाईट माळा लावून छोटासा मंडप सजवण्यात आला. लांबून लांबून आलेले नातेवाईक, काका काकी, आत्या मावशी, चुलत बहिणी, मामा मामी ह्या सर्व पाहुण्यांनी लग्नघर अगदी खुल्लं होतं. घरातली पुरुष मंडळी मंडपात बसून गप्पा मारू लागली. स्त्रीवर्ग किचनमध्ये जेवण करण्यात व्यस्त राहू लागला. आलेले सर्व बाळ गोपाळ अंगणात खेळू लागले. घरातलं पहिलंच लग्न, त्यामुळे सर्वजण अतिशय उत्साही होते. नवऱ्याकडची मंडळी लग्नाच्या आदल्या दिवशी येऊन गावातल्याच एका घरी वस्तीसाठी राहणार होते. लग्नाचा मुहूर्त दुपारी बारा वाजता होता. लग्नाचा दिवस उजाडला. करवल्या सजल्या. काकी, आत्या, मामी, ताई सगळ्या छान सजल्या होत्या. केसात गजरे मावळले होते. सर्वांनी हातात छान चुडा भरला होता. लहान लहान मुलींनी सुंदर परीसारखे फ्रॉक घातले होते. मंगल कार्यालयाच्या दरवाजाबाहेर दोन स्त्रिया उभ्या राहून सर्व लग्नाला येणाऱ्या स्त्रियांना हळद कुंकू लावत होत्या. सर्वजण नवरा नवरीच्या स्वागतासाठी सज्ज झाले होते. इकडे अर्चनाला सजवण्यात आले. नवरीच्या वेशात ती खूप सुंदर दिसत होती. हातात भरलेल्या हिरव्यागार बांगड्या, सौभाग्य अलंकार ह्या सर्वांमुळे ती अजूनच सुंदर दिसत होती. नवरीला घेऊन काका मामा हॉलवर आले. त्यानंतर अर्ध्या तासाने नवरा मुलगा अजित हॉलवर आला. अंगावर पांढरा शुभ्र सदरा आणि सोनेरी काठ असलेलं धोतर असा सुंदर पेहराव अजितने केला होता. कार्यालय सजले होते. जिथे तिथे फुलांची आरास होती. केळीच्या पानांची सजावट केली होती. नवग्रह झाल्यावर बारा वाजताच्या मुहूर्तावर लग्न लागलं. डोक्यावर अक्षदा पडल्या. अंतरपाट बाजूला झाला. नवदाम्पत्याने एकमेकांना हार घातले. सप्तपदी झाली. अर्चनाच्या गळ्यात अजितने मंगळसूत्र घातले. लग्न झालं. सगळ्या विधी झाल्या. थोड्या वेळाने नवरा नवरी रिसेप्शनला उभे राहिले. अर्चनाने मोरपिसी कलरचा शालू परिधान केला होता आणि अजितने निळ्या रंगाचा सूट घातला होता. जोडपं खूप सुंदर दिसत होतं. सर्व कार्यक्रम पार पडल्यावर अर्चनाच्या पाठवणीची वेळ झाली. तिचे बहीण भाऊ सर्व तिला बिलगून रडू लागले. एक तासानंतर अर्चनाची पाठवणी झाली. अर्चनाबरोबर तिची एक चुलत बहीण करवली म्हणून गेली होती. संध्याकाळी पाच वाजताच्या दरम्यान अर्चनाची सासरकडे जाणारी गाडी निघाली. अर्चनाच्या सासरी दहा वाजता जोडपं पोहोचतं. माप ओलांडून अर्चना गृहप्रवेश करते. घर खूप मोठं असतं.
दुसऱ्या दिवशी लग्नाची पूजा असते. बाकीची मंडळी त्याची तयारी करत असतात. सर्व बायका स्वयंपाकघरात जेवणाची तयारी करत असतात. थोड्या वेळाने जेवणाच्या पंक्ती लावल्या जातात. सर्व पाहुणे मंडळी जेवतात. अर्चना करवलीबरोबर एका रूममध्ये जाऊन शालू बदलून साडी नेसून बाहेर येते. अर्चना अजित जेवून घेतात आणि मग एक एक करून सगळे पाहुणे मंडळी झोपण्यासाठी निघून जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा लग्नघरात पूजेची गडबड चालू होते. पूजा सांगरसांगीत पार पडते. अर्चनाच्या माहेरून पूजेला वडील आणि भाऊ येतात. सासू स्वभावाने खूपच छान असते. सारखी अर्चनाला अर्चबाळा अशी हाक मारत असते. अजित बरोबर अर्चनाचं तसं अजून जास्त बोलणं झालेलं नसतं. पूजेच्या पाया पडून बाबा आणि भाऊ निघतात. जाताना करवलीला सुद्धा घेऊन जातात. माहेरची माणसं निघताना अर्चनाला रडू आलं. पटकन तिची सासू तिला जवळ घेऊन म्हणाली, अगं तू आता आमच्या घरची लक्ष्मी आहेस. आजपासून तुला मी कसलीच कमी पडू देणार नाही. अर्चनाच्या बाबांना सासू म्हणू लागली, अहो तुम्ही कसलीच काळजी करू नका, इथे अगदी सुखात राहील तुमची लेक. तिसऱ्या दिवसापासून अर्चनाच्या संसाराला सुरुवात होते. सासू आणि नवरा दोघेही हॉटेल चालवत असतात. घराच्या खालीच नाश्ता आणि जेवण मिळण्याचं त्यांचं एक छोटंसं हॉटेल असतं. घरात लग्न असल्याने आठ दिवस हॉटेल बंद ठेवण्यात आलं होतं. अर्चनाच्या लग्नाच्या सहाव्या दिवशी सकाळी हॉटेल पुन्हा चालू करण्यात येतं. सासू हॉटेलसाठी लागणारे मसाले, वाटप, चटण्या हे सर्व घरीच तयार करत असे. सासू सुरुवातीला अर्चनाला तू बघ फक्त, सध्या लगेचच हॉटेलचे काम करू नकोस असं सांगत असे आणि अर्चना पण मनातल्या मनात म्हणत असे की एवढं वाटप आणि हे भरपूर जास्तीचं करणं मला जमेल की नाही काय माहिती. सासू सकाळी साडेपाच वाजल्यापासून सगळ्या तयारीला लागत असे. नाश्त्यासाठी लागणारे जिन्नस काढून ठेवत असे. हळूहळू अर्चनाही लवकर उठून त्यांना भाज्या, कांदा, टोमॅटो चिरणे यात मदत करू लागली. अर्चनाने मी खाली हॉटेलमध्ये मदत करायला येऊ का विचारले की अजित नको ग, तू घरातली काम कर. आम्ही दोघे आई आणि मी खाली दहा वर्षापासून हॉटेल चालवत आहोत, त्यामुळे आम्हाला सवय आहे, तू कशाला दगदग करतेस असं म्हणत असे. अजित स्वभावाने शांत होता. त्याचं हॉटेल आणि तो असं त्याचं वागणं होतं. सासूला अर्चना सगळ्या कामात मदत करत असे. सासू सुना सकाळी लवकर उठून हॉटेलसाठी लागणारी सगळी तयारी करत असत. सासूसुद्धा अर्चनाशी अगदी मुलीसारखी वागत असे. पण अजित अर्चनाने मी खाली हॉटेलमध्ये येऊ का असे विचारलं की नकोच असं म्हणत असे. लग्नाला एक महिना होत आला होता. एक दिवस दुपारी अर्चना स्वतःच्या हॉटेलमध्ये गेली. दुपारी जेवणासाठी हॉटेलमध्ये बऱ्यापैकी गर्दी होती.
पुरुष मंडळी जेवत होती. हॉटेलमध्ये जेवणाची थाळी मिळत असे, त्यामुळे दुपारच्या वेळेत त्यासाठी दोन तीन बायका आणि पाच सहा पुरुष थांबले होते. अर्चना आलेली बघून सासू खूप खुश झाली, पण अजित तिच्याकडे रागाने बघू लागला. ती काहीच बोलली नाही. अर्चना हॉटेलमध्ये गेली म्हणून सासू खूप खुश झाली, कारण ह्या एक महिन्यात सासूसुद्धा अर्चनाला एका शब्दाने तू हॉटेलमध्ये का येत नाहीस असं बोलली नव्हती. सासूला मनातून खूप वाटत होतं की अर्चनाने हॉटेलमध्ये स्वतःहून यावे, पण सासूला वाटत होतं की अर्चनाला हॉटेलमध्ये गर्दी असते म्हणून यावेसे वाटत नाही. पण इथे खरं कारणच वेगळं होतं. अर्चना एकटी असताना अजितच तिला बोलत असे, तू खाली येऊ नकोस असं. अर्चना खाली हॉटेलमध्ये गेल्यावर अजितने तिच्याकडे रागाने बघितल्यावर तिला खूप वाईट वाटले आणि ती तिथे थोडा वेळ थांबून निघून आली. सासू तिला बोलत होती की अगं थांब थोडा वेळ, पण अजितचा उतरलेला चेहरा बघून अर्चना मनोमन घरी जाण्याचे ठरवले आणि ती निघून आली. सासूसुद्धा तिला थांबवत होती, पण ती थांबली नाही. याचे सासूला वाईट वाटले. अर्चना घरी येऊन खूप रडली. तिला खूप वाईट वाटले. आज अजित घरी आल्यावर त्याला याचे कारण विचारावे हे तिने ठरवले. अजित दुपारी हॉटेलमध्येच जेवत असे, त्यामुळे तो वरती घरी येत नसे. डायरेक्ट रात्री नऊ वाजता सर्व आवरूनच घरी येत असे. त्यामुळे अजित बरोबर आज या विषयावर काहीही करून बोलायचंच असं तिने ठरवलं. ती विचार करत खिडकीत बसून राहिली. संध्याकाळ झाली तरी ती तिथेच विचार करत बसली होती. त्या दिवशी नेमका अजित संध्याकाळी साडेपाच वाजता चहा पिण्यासाठी घरी आला आणि अर्चनाने त्याला चहा दिल्यावर विचारले, अहो तुम्हाला मी आज आपल्या हॉटेलमध्ये आलेली ते का आवडलं नाही? अजित ओरडून बोलला, तुला मी सांगितलं आहे ना मला तू तिथे आलेलं चालणार नाही असं, मग का आलीस? अहो पण काय झालं, मी आली तर आपलंच तर हॉटेल आहे ना. अजित पुन्हा चिडून बोलला, हॉटेलमध्ये तू यायचं नाहीस म्हणजे नाहीस. मला तू तिथे आलेलं चालणार नाही. तिथे खूप पुरुष असतात आणि तू तिथे येण्याची गरज नाही. तू कशाला आलीस खाली, मी नको सांगितलं होतं ना. अर्चना म्हणू लागली, अहो पण पुरुष असलेले म्हणून काय झालं, माझा तिथे येण्याचा आणि पुरुष असण्याचा काय संबंध? अजित अजून जोरजोरात ओरडू लागला, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का गं? तो एवढ्या जोरात ओरडला की अर्चनाच्या सासूबाई हॉटेलमधून वरती काय झालं ते बघायला आल्या. सासूबाई म्हणू लागल्या की काय झालं, का चोर एवढा चिडला आहेस? अजित म्हणू लागला, मी नको सांगितलं आहे तरीही हॉटेलमध्ये का आली? सासू बोलू लागली, अरे पण काय झालं त्यात एवढं, आपलं हॉटेल आहे ते तिने येणं गरजेचंच आहे. अजित बोलला, तरी पण मला ती खाली आलेली चालणार नाही, समजलं तुम्हा दोघींना? एवढं बोलून अजित चिडून खाली निघून गेला. एवढं अर्चनाच्या लक्षात आले की अजितचा स्वभाव संशयी असावा.
तिने डोळ्यातले पाणी पुसले आणि सासूला बोलली, आई तुम्ही काळजी करू नका, मी बोलते रात्री त्यांच्याशी. सासू पण डोळे पुसत खाली गेली. त्या रात्री अजित नऊ वाजता हॉटेलमधून आला. आल्या आल्या जेवायला वाढ असं अर्चूला ओरडून बोलला. तिने सुद्धा गप्पपणे त्याला जेवायला वाढले आणि तो जेवून रूममध्ये निघून गेला. त्याच्या चेहऱ्यावरूनच त्याचा राग दिसून येत होता. तो अजूनही खूप चिडलेलाच होता. अर्चना आणि सासू जेवल्या आणि मग कामघरातली सर्व कामं आटपल्यावर अर्चनाने सासूला विचारले, आई हे आज असे का वागले? सासू बोलू लागली, अगं मला दोन मुली, त्यांनाही अजित सतत बंधनात ठेवत असे. इकडे जायचं नाही, तिकडे जायचं नाही, त्या कुठे बाहेर गेल्या तर हा आल्यावर त्यांना खूप प्रश्न विचारत असे. कोण होतं बरोबर, कुठे होता तेवढा वेळ वगैरे खूप विचारत असे. पण तेव्हा मला वाटत असे की तो मोठा भाऊ आहे, त्यांच्या वडील नाहीत म्हटल्यावर तो मोठा या नात्याने काळजीने त्यांना धाकत बंधनात ठेवतोय. सासू सांगू लागली, एकदा तुझ्या छोट्या नंदेला त्याने शाळा सुटल्यावर एका मुलाबरोबर बोलताना पाहिलं आणि त्याने तिथे काहीच न बोलता ती घरी आल्यावर तिला खूप मारलं. ती सांगत होती, दादा तो मुलगा फक्त माझ्याकडे गणिताचा व्यवसाय मागत होता, पण अजितने तिचं काही ऐकून न घेता तिला खूप मारले आणि तिला चार दिवस शाळेत देखील पाठवले नाही. दोन्ही मुली खूप घाबरून राहायच्या दादाला. पण तेव्हा मला वाटायचं की तो घरातला कर्ता पुरुष आहे, त्याचं त्याच्यावर लहान बहिणीची जबाबदारी आहे, त्या वाईट मार्गाला जाऊ नयेत म्हणून तो बहिणींना बंधनात ठेवतो. त्याचं वागणं कधीकधी अति असायचं की मुलींनी टायमातच घरी यायचं. उशीर झाला की अजित त्यांना कारण न विचारता आधीच ओरडायला सुरुवात करत असे. खरं सांगू पण मला तेव्हा हे कळलेच नाही की याच्या मनात संशय भरलेला आहे, याचा स्वभावच संशयी आहे हे मला वाटलं नाही. अर्चू बोलू लागली, आई पण आता मला काळजी वाटू लागली, हे मला सतत ओरडणार नाहीत ना? सासू बोलली, अगं मी आहे ना, तू काळजी करू नकोस. दर मंगळवारी त्याच्या एरियामधली सगळी दुकान बंद असण्याचा दिवस असायचा, पण हॉटेल असल्यामुळे अजित संध्याकाळच्या एका वेळेतच ते बंद ठेवत असे. बाकी हॉटेल रोज चालू असे. एके मंगळवारी संध्याकाळी अजितला अर्चना बोलली, अहो लग्नाला दीड महिना होऊन गेला तरी तुम्ही अजून मला साधे इथले मार्केट पण दाखवले नाही. आई आणि तुम्ही दिवसभर हॉटेलच्या गडबडीत असता, त्यामुळे मी पण कधी बोलली नाही. अर्चना बोलली, आज आपण जाऊया का? अजित बरं चल असं बोलला. अर्चना खुश झाली आणि छान साडी नेसून तयार होऊन अजित बरोबर निघाली. त्या दोघांना असं एकत्र बाहेर जाताना बघून सासू पण खूप खुश झाली. लग्नानंतर दीड महिन्याने दोघे प्रथमच असे बाहेर जात होते. अर्चनाने बाजारात भाजी, स्वतःला केसाचे क्लिप अशा दोन तीन गोष्टी घेतल्या आणि दोघे चालत येत होते. आणि बाजारात गर्दीमध्ये चुकून एका माणसाचा अर्चनाला धक्का लागला आणि अजितने ते बघितले आणि त्या माणसाच्या अक्षरशः अंगावर मारायला धावला. सगळी बाजारातली लोक ओरडू लागली, पण अजितने त्या माणसावर हात उगारला.
अर्चना अहो शांत व्हा बोलत होती, पण अजित ऐकेना. शेवटी त्या माणसाने अजितचे पाय पकडून माफी मागितली, तेव्हा अजितने त्याला सोडले. अजितचे हे एवढ्याशा गोष्टीवरून एवढे चिडणे अर्चनाला अजिबात आवडले नाही. झाल्या प्रकाराने अर्चना खूप घाबरली होती. अजित रागारागात तिच्यापुढे पटापट चालत होता. ती बिचारी भर बाजारात त्याच्या पाठून धावत होती. अर्चना घरी येऊन सासूला मिठी मारून खूप रडली आणि बोलू लागली, आई, मी पुन्हा याच्याबरोबर कुठेही जाणार नाही. आपण दोघी मार्केटला जात जाऊ. सासू, बरं तू रडू नकोस, शांत हो आधी, असं तिला समजावू लागले. अजित तर त्याने काही चुकीचे केलं नाही अशा आविर्भावात होता. तर मित्रांनो, तुम्हाला या कथेचा दुसरा भाग बघायचा असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.